आणि मराठा आंदोलक आज सकाळपासूनच सातत्याने आमने सामने यायला सुरू झालेली आहेत. ही जी एक गाडी आहे, जी मराठा आंदोलकांकडून आणलेली गाडी आहे, ती गाडी या ठिकाणावरून आंतरवाली सराटीमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्या दरम्यान हा सगळा राडा जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. समोरच्या बाजूला हे सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते रस्त्यावर उतरल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर पाठीमागच्या बाजूला ओबीसी आंदोलक सुद्धा रस्त्यावर उभे असल्याचे पाहायला मिळत आहेत आणि त्या दोघांच्या मध्ये या ठिकाणी पोलीस आहेत जे वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र तुलनेने पोलिसांचं प्रमाण कमी असल्यामुळे परिस्थिती सातत्याने हाताबाहेर जात असल्याचं सुद्धा चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण बघू शकताय की जी गाडी पोलिसांनी आत जाण्यापासून अडवली होती ती गाडी या ठिकाणी मराठा आंदोलकांनी त्याच ठिकाणावरून समोर काढलेली आहे आणि ही गाडी आता आंतरवालीच्या दिशेने निघाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र पोलिसांनी याला पर्यायी रस्ता दिलेला आहे. आणखी एक गाडी या ठिकाणी आपण बघू शकताय की ओबीसी आंदोलकांनी अडवलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ऋषिकेश बेदरे नावाचे जे अटक झालेले कार्यकर्ते होते त्या ऋषिकेश बेदरेची ही गाडी आहे आणि ती सुद्धा गाडी या ठिकाणी ओबीसी आंदोलकांनी अडवली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
एकमेकाशिवाय तुम्हाला काय माहिती? याच्या आधी कचाकच घोडे लावले ते एकामेकाला चहा पिताना, बिस्किटं खाताना, काही करताना. ना तिथले खटके तुटू शकतात, ना बोंबले तुटू शकतात, ना तिथले कोण कोण आणखी गावडे आहेत का कोण येते, आम्ही नाही तुटू शकत, पवार आहेत नाही तुटू शकत ते लोक, धनगर मराठे नाही तुटू शकत. काय हे कुंकडून आलं न उगा नादी लावी त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायला बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसत आणि दिले आपला तणाव करून मराठ्याचा आणि धनगराचं घेणं देणं. उशिरा व्हायना वडीतल्या धनगराचे हुशार झाले ते पण झाले, शेवटी नाही तुटू शकतो आम्ही. उशिरा व्हायना ते हुशार झाले, आता हुशार झालेत काय कळत आहे तुम्हाला बी चांगलं कळतं, तुम्ही मा आमच्यापेक्षा लई पुढचे आहेत. हां, ते हुशार झाले, शंभर टक्के हुशार झाले. आता त्यांच्या लक्षात आलं उगा हे मराठीची नाराजी नको. आप त्यांच्या उशिरा व्हायला लक्षात आलं मराठ्याने आरक्षण मागितल्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, एन टी व्हीजेएनटीला मराठ्यामुळं धक्का लागत नाही, देव आला तरी नाही लागत. हां, त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांना सेपरेट तीन साडेतीन एकर वावर वाटून दिले, त्याचा टप्परच नाही कोणाच जायची, कारण ती सेपरेट सातबारा आहे. जरी धनगर ओबीसीत असला तरी पण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. फायटी एकोणीस टक्क्यात, सत्तावीस टक्क्यात नाहीच आहे. हे धनगराला समजलं आता घराघरात. मग ते म्हणजे फुकट वाहन कशामुळे विकत घ्यायचं? मराठा जर धनगराच्या वाटात जात नाही, बळच धनगर वाटा जाणार मराठ्याच्या, बळच दोन थोपटणार ही माय अंगावर आणि मी ये माय अंगावर, मग आम्ही काय कमी आहेत का? हां, तुम्हाला मग तेच करायचं म्हणल्यावर मग आम्ही कमी आहेत का? तुम्हाला तेच करायचं मग?
आम्ही नाही म्हणतो वर्षात दाखवा बरं एक शब्दाने दुखिलेलं गरीब धनगराला धनगरात नेत्याला ते भंगारा धावण्याचं बसलंय तिकडे ते येवल्यात दलिंदर पायदास ती कुठली अशी दीडशे ते परळीवाला गाड्या देतं एखादी बार त्याच्या जीवावर इथं आमच्यात मारा मारायला होतो धनगरात आणि मराठ्यात. आम्ही कच्ची ताकद आहे आमची, पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत मग या राज्यात. आम्ही नको नको म्हणतो तुम्ही बार बार काड्या करणार. आता धनगरांना एक कळालं ते लय चांगलं झालं की मराठ्याच्या जरी मराठा ओबीसीत आरक्षण मागत असला, धनगर जरी ओबीसीत असला तरी धनगराचा वेगळा प्रवर्ग आहे. धनगराला सेपरेट आरक्षण दिलेलं आहे, वेगळा सातबारा आहे त्यात, त्यात कुणीच येऊ शकत नाही. आणि ते त्यांचे उशिरा व्हायला लक्षात आल्यामुळं ते आता म्हणालेत उगाच फुकट भांडण मराठ्याची कधी व्हायचं नाही. हां, मराठ्यांनी विरोध केल्यावर तुम्ही आमच्या अंगावर या. मी सरळ सांगतो, आम्ही जर म्हणलो का धनगर लिस्टीतून आरक्षण द्यायचं नाही मग तुम्ही आमच्या विरोधात, आम्ही जर तुमच्या आंदोलनाला विरोध केला मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही तुम्हाला काही बोलत नाही, तुम्ही बळच अंगावर येता म्हणजे ही कोणची भाषा आहे? तिकडं ताकद लावा ना पंढरपूरला, ते ते लेकरं बसलेत ना मराठी तुमच्या मागं आहे ते ताकदीने, ते नाही. आणि इकडं उलटं भांडण निकत घ्यायला निघायचं कुंकडे, आणि इकडे ते चिकळा चिगळी लावून त्याच्या दोन जातीत भांडणं लावून व्हायचं मोकळं. भांडणं कसं काय लागते? मी इतके दिवस होऊन दिलं नाही तुम्हाला, आज पहिल्यांदा सांगतो मी. वडीतून डायरेक्ट रस्ता आहे पलीकडे पंढरपूर या अंबडला जायचं असला तर डायरेक्ट रस्ता आहे. आम्हाला जर आम्ही खुनशी असतो मुद्दाम कुठं नाही करायचं, आम्ही मधून गाडी घातली असती, कारण तो रस्ता आहे, तो रस्ता आहे. पण नजर चुकीना एखाद्या जर धक्का लागला तर म्हणत असतात मराठ्याच्या गाडीने मुद्दाम धनगराला धक्का लावला म्हणत असते. म्हणून सरळ गाडी आणखी तेरा महिन्यात घातली नाही मी. गाडी पोलाच्या खालून घालून इकडून पंपाकडून घालतो अशी, आणि मग अंबडला नेतो. का की आम्हाला एकमेकाच्या अंगावरती नाही जायचं. जायचं म्हणलं ना मग तिथं मागं पुढं सरकत नसतो मग. हा, तसं तुम्ही खुनशेनच वागणार असलात ना मग कुठून निघालीत असतो आम्ही. आत्तापर्यंत त्यांचं आंदोलन भासलं तर आम्ही पुलाच्या वरून जातो, पुलाच्या वरून नाही जायचं त्यांच्याकडून, नाही धक्का लागला पाहिजे कोणाला. नाही लागला तरी म्हणू शकतात मुद्दाम लागला, गाडी येणार असली तरी मुद्दाम शादी देते, नकार जो पोरं जा लांब. एका चार दिवसाचं आंदोलन असतं. आपले संबंध पिढ्यांना पारचेत. आणि माझ्या मतानं धनगराचे आणि मराठीचे महाराष्ट्रात वैरच नाही बुवा, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. माझ्या तर जन्मापासून मला दिसलं नाही. हा, ते ज्या नेत्याला घोडे लावतात ना त्याला आम्ही लावतो, ते त्यांचं ज्याचं पटत नाही ना त्याचं ना आमचं तरी कुठं पटत आहे. पण हे मधीच काय आणलं तुम्ही? आम्ही आरक्षण मागतो कोणचं, तुम्ही भांडणं करता कोणची, हे मधीच काय आणलं तुम्ही मराठा आणि धनगराचं?
ज्याचं आहे त्याचं नाही बघू ना. आणि समजा तुम्ही असंच करत राहिले हं आणि उद्या त्याला मग आम्ही बी ठरविलं आता हे ऐकतच नाही, जाऊन धनगराला विरोधच करायचा आता एस टी आरक्षणाला, मग जमन करा किती वाईट वाटेल तुम्हाला, मग किती वाईट वाटेल. मी आज महाराष्ट्रातल्या धनगर बांधवाला सांगतो, हे बघा मायबाप धनगर बांधवांनो, तुमचे जे एक दोन नेते त्यांना समजून सांगा, मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नका म्हणा. मराठ्यामुळं आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही, फुकट भांडण विकत घेऊ नका. हे गोरगरीब धनगर बांधवांनी तुमच्या नेत्यांना सांगा, कारण आम्ही तुमच्या विरोधात नाहीत, आम्ही तुमच्या आरक्षणाच्या विरोधात नाहीत. आणि आम्ही जरी ओबीसीतलं आरक्षण मागत असलो तरी तुमचा वेगळा परव प्रवर्ग धनगर बांधवांनो, देव जरी आला तरी तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्यामुळं. तुमचे हे एक दोन नेते फुकट भांडण विकत घ्यायला लागले, त्यांना समजून सांगा की माझी मायबाप धनगर बांधवाला विनंती आहे, बेला फेला म्हणू नका, विनंती करतोय म्हणजे. हा, ते डरण फुरण टाकीत असतात काही जण, ते तसलं टाकायचं नाही. हा, आम्ही विनंती करायलो, तुम्हाला त्रास झालेला आहे, आम्हाला त्रास झालेला आहे सरकारकडून, त्यामुळे तुम्ही ते नेत्याला कसं सांगा, कारण ते छगन भुजबळचं परळीवाल्याचं ऐकून विनाकारण आंदोलनापुढं आंदोलन येऊन बसणं योग्य आहे की? तुम्ही आधी नंतर बसायचं काहीतरी. म्हणून धनगर बांधवाला विनंती, नाहीच ऐकलं आम्ही सुद्धा मग तुमच्या आरक्षणाला विरोध करू शकतो. हो बस, आता आमची पण सहन करायची क्षमता संप.
सरकारशी काय बोलणं सुरू आहे तुमचं? काय बोलणं झालंय कोणाशी किंवा सरकारकडून काय निरोप आलाय?
हालचाली कुठपर्यंत करताय काही माहिती?
हाल झाले तर तेरा महिन्यापासून कोणाचं कुठं काय हालत आहे काही मिळत लागा, त्याला काय करू आम्ही? नुसते हालचाल चालू आहे, पण कवाशी कोणाचं काही हालत आहे त्याला आम्ही काय करू? रात्री तेवढं बोलणं झालंय, बघू काय करते ते, म्हणून सलाईन बी घेतली, काढून बी टाकली. आता शब्द पाळा, बघू एक दोन दिवसात काय कडक होणार या बारेने, कठोर उपोषण होणार. हे तडी एक काय म्हणते ना त्याला, तोडीस तोड होणार आहे एकमेकाला, आता होऊन द्या, तोडीस तोड होणार.
काय सरकारने आश्वासन दिलं रात्री जे अ, प्रतिनिधी तुमच्याशी बोलले त्यांनी काय
हो करू म्हणलेत, मग आता काय करतात काय, एक दोन दिवसात बघू.
किती दिवसात वगैरे काय? बरं, काय?
आणि फडणवीस साहेबाला म्हणणं आहे आमचं, दोन तीन दिवसात दिली संधी तुम्हाला, राजकीय भाषा बंद केली, नाही जायचं मला राजकारणात, ते पाडापाडी गेली खड्ड्यात, उभा करायचं संपलं, राजकीय भाषा बोलत नाही. तुमचं म्हणणं आहे ना, आता तुम्ही मराठ्यांना आरक्षणाच्या सगळ्या मागण्या, कारण मराठा आणि कुणबी एक हे त्र्याऐंशी क्रमांकाला अंमलबजावणी करून टाका.